ना जगाने दखल घेतली, जगाने दखल घेतली, पण ह्या सरकारने दखल घेतली नाही. आता ह्या लोक सरकार गंभीर नाही या बाबतीत. म- शांततेने एवढे मोर्चे काढलेले आहेत, जगाने दखल घेतली, कुठेही काही गालबोट लागलेलं नाही.
जाती जातीचं भांडण लावले सरकारनं.
तरी यांना एवढा मोठा समाज, आमच्या स्वतःच्या घरातला आम्हाला मागावं लागतंय, आमचं स्वतःचं आरक्षण मराठ्याचं,
आज देशाला एकोणऐंशी वर्ष होत आहेत. किती? एकोणऐंशी. आणि मूलभूत गरजामध्ये जर आपल्या शिक्षण आणि आरोग्य हे मिळत नसेल, नोकऱ्या मिळत नसेल, तर हे खेदजनक आहे.
हे फक्त मतांसाठी राजकारण आहे.
आणि
आणि जरांगे पाटील या गोष्टीशी प्रामाणिकपणे आहेत की मराठा समाजांना हे आरक्षण द्यायचंच आहे आणि ते पण ओबीसी मधून. आता एसीबीसी दिलं, ईडब्ल्यू एस दिलं, त्याचा काही उपयोग शैक्षणिक किंवा कुठल्याही दृष्टीने झालेला नाही. दहा टक्के कोणाला दिलं ह्यांनी? कोणालाच नाही दिलं. हे फक्त नावाला आरक्षण. कुठल्याही समाजाला सांगा दहा टक्के मध्ये आरक्षण मिळालेलं आहे. ते कुठला गट काढलाय? महाराष्ट्रातील जनतेला फसवण्यासाठी तुम्ही राजकारणामध्ये काही करा, पण गरीब जनतेशी, शेतकऱ्यांशी खेळू नका. हे माझे गरीब शेतकरी कित्येक किलोमीटर स्वतःच्या खर्चाने मुंबईत येऊन तुम्ही त्यांची ही दशा करता. पाणी नाही, हा, त्यांच्या खाण्याची सोय नाही.
अहो, ह्या ह्या फडणवीस सरकारला ह्या ह्या फडणवीस सरकारला दोन हजार चौदाला बारा हजार.
हो साले.